थोडं पिल्ल घ्या सोडून, लगेच जाऊ ट्रॅक्टर पण मारायचं.
हे दिलं त्यांना भात.
मग नाही खाल्लं की?
नाही, ते तिकडं एक ते भात आणि खाते.
बरोबर. बस झालं, बस झालं तेवढं. वाळलं असन का नाही आपलं सिमेंटचं?
वाळलं ना.
शेगडी वाळली का नाही काय माहिती आपली. मी आहे ना शेगडीची एक स्पेशल व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळे काल दाखवलं नाही मी. इथं शेगडी बनवून राहिलोय मी. वाळली गाड्या, ओके मध्ये वाळली.
पाणी टाकत होतं.
आ मायामध्ये वल फडकं हे करावं.
पाणी टाकलं ना.
याची ना आपल्या चॅनलवर एक सेपरेट व्हिडिओ येईन अजून 4-5 दिवसांनी. तेच थोडं काम राहिलंय अजून, जसं बनन ना तशी देईन मी टाकून. आजचं वातावरण पण एकदम मस्त झालंय. चला ट्रॅक्टर घेऊन आहे ना खालच्या कपाशीत जायचंय, परत वायर घेतो टाकून, मोटर पहिली चालू करतो, होऊन दे तिकडं. आता आपल्या लाईटवर काय भरोसा नाही, तिकडून दुसऱ्या डीपीतूनच लाईट घ्यावं लागेल आता. काऊन चला. हा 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 हा, नको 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 करते. बघा बरं हौदात किती पाणी, बघा बरं. बाबा 2 दिवसापासून म्हणजे पाणी बघा ना, पाणी किती आहे बघा ना आता. बघा पाणी किती बघा आधी. फुल भरलाय ते हाव तरी बियांचं त्याचे बाबा अवघडच काम बाबा.
कस काय झालं गड्या?
मी तरी म्हणतोय त्या दिवशी हौद भरला अख्खा, एकदा टाकीत वर पाणी नेलं, पाणी कुठे गेलं? खाली फुटला काय हौद? चला रे
हम्म, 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 हम्म.
जरा, चला खा. मुंडकं घालितोय बाबा त्या भातात, बडी डेंजरच आहे.
A few moments later.
चला त्या दिवशी आपण जे गावरान अंडे आणले होते ना त्याचे जरा कँडलिंग करतोय मी आता. हे 12 अंड्याची केली बरं, खाली इथे ठेवले त्या बघा, इथे ठेवलेत हे सगळे ना, यात सगळे निघलेत बरं पिल, म्हणजे पिल्ल तयार झालेत. आता एवढे राहिलेत वरती, त्याचे बघायचेत आता. चला ओके, बघितले ना इथं उगं बारीक शिरा दिसतात, असे कॅमेऱ्यात नाही दिसणार त्या. इथं येते शिर, ही 13.
याच्यात पण दिसते 15. आता आहे ना यातले बऱ्यापैकी अंड्यातले दिसू राहिले, ज्याचे आहे ना असे कातडे जाड आहेत ना त्याच्या काही दिसत नाहीये. उद्या कन्फर्म आपल्याला सगळ्या दिसून जाते कन्फर्म मध्ये. चला आता मला मुरली बाबाला घेऊन जरा दवाखान्यात जायचंय तीच गावला, तिकडे जाऊन येतो मी जरा आवरून. आता पहिले अंडे आहे ना वर ठेवावं लागते.
तीच गावाला.
काय रे, काय झालं तुला? हा कुठे गेला, कुठे गेला पाहिलं? उतरावं लागत आहे खाली. चल. अयो अरे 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 अयो. अहो काय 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 तुला यायचं का? चल चल. उघड. हा बंद असून थांब. उघडा. कुठे गेला देव? जवळ तर येत नाही आता, नुसतं आरडतोय. आता डायरेक्ट तीच गावला भेटू. चला भाऊ, इकडं झालंय रोडचं काम चालू. सिंगल वर डबल गाडी न्यावं लागू राहिल्यात बाबा हे आता. तेव्हा ते मशीन बाबा रोडचं बनवायचं. अरे मोठं मशीन आहे गाड्या, याच्यापेक्षा एक बारीक मशीन येत असतं.
लोक वेगळेच आहेत.
हे कोणतं कशाचं मशीन आहे एवढं? बापरे कसलं मशीन ए. हा चला भाऊ आलोय आता, शोधायचं आहे दवाखाना.
हे बघ, हे पिपळाचं झाड आहे.
पिंपळा झाडापाशी.
इथंच असतं ना.
हे काय मग हा ते काय ते अनिल जनरल स्टोअर आहे, त्याचं किराणा दुकान आहे.
पुढं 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 बघ. इथं हे काय कोण होती विचारावं लागत.
तिथे विचार नाही तुम्ही कुठे आहे काय?
पिंपळाच्या झाडापाशीच आहे म्हणे बुवा दवाखाना.
पिंपळाच
हे इकडच्या साईडला आहे म्हणे असं.
इकडे आहे का?
हा.
कोणत्या कलरचं विचारायचं ना, आपण बघितलं असतं. डॉक्टरांचं घर भेटलं. अरे बापरे, पुढून गाडी आली, आता काय करायचं? डॉक्टरांचं घर भेटलंय, डॉक्टर गेलेत बाहेर. 11-12 वाजता त्यांना, आता वाजलेत 10. डॉक्टरांची चिठ्ठी भेटली, आता मढीला येते. चला मढीला. मढीला गेले ते पेशंट बघायला, दवाखाना आहे तिकडं. आता ते मढीला जायचं. चला मी गाडी घेतो वळून इथं. हळूच हळूच. चला भेटला दवाखाना, करून घेऊ आता दवाखाना.
हा, इकडूनच चालू आहे बोळीतून.
कोणत्या?
ही काय बोळी?
आहे का बोल?
हळूहळू या फक्त तुम्ही, मी गाडी घेऊन येतो.
A few moments later.
बाबाला चक्कर मारा म्हणलं ट्रॉलीमध्ये एक बाबा मस्त.
मग आता पाऊसच पडा ना, काय करावं?
कपाशील पान द्यायचंय.
सारीकडेच आहे तसं, मढीपर्यंत असंच आहे. पाऊसच पाणी.
मग काय. चला भाऊ, तिकडून आलो पहिले, आता गाडी धुतली. आता मी लईच भरली होती भाऊ, इतका चिखल होता रस्त्याने, ते काम चालू आहे त्याच्यामुळे इतका चिखल होता. पहिली धुवून काढली, पाणी नाही बरं का, तरी म्हणलं चला थोडी धुवूनच काढू. चला आता मी चाललोय खाली रोटा मारायला, रोटा घेतो पहिला मारून. बापरे, आता आज जे आपण अंड्याची कँडलिंग केली ना, तिचा विषय असा होता की ना आज 3च दिवस झाले, 2च दिवस झाले सॉरी, मी आता मोजले 29ला ठेवले, आज आहे ना 1 तारीख आहे, 30 31 असे 2च दिवस झालेत. खरे आपल्याला आहे ना उद्या नाही परवा कळन किती आहेत पिल्लं किती नाही, स्पष्ट दिसते नाही का, म्हणजे ज्या लाल रेषा असतात ना त्या स्पष्ट दिसत्या. आता चला इंजिन करतो चालू, पहिलं जातो खाली घेतो मारून तेवढे अर्धा एक तासात. मग आता चला इंजिन करतो चालू, पहिलं जातो खाली घेतो मारून तेवढे अर्धा एक तासात. मग वरती काय आजी खुरपं राहील त्याच्यामुळं काय गरज नाही आहे, तरी पण नंतर मारावंच लागेल ते, कारण की खालच्या 2 जे वावर होते ना त्याचे खोल गेल्या होत्या रेषा, जे बांध म्हणतो ना आपण ते जरा खोल गेले त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येत होता. येता येता माझी फळी पडली गाड्या, ती रस्त्याने शोधावं लागेल आता कुठं पडली कुठं नाही, अवघड आहे. अय्यो लय जड आहे हे, दिसतं एवढं पण आहे ना 10-10 किलोचं हे किती. चला भाऊ ट्रॅक्टर घेतो इकडं आता. हे एवढ्या जागेत आहे ना भाऊ पक्की वाळू आहे, वाळू, माती नाही जास्त, मातीत मारल्यावर वाटतच नाहीये, फुल वाळू आहे बघा. <laughs> एकदम हलकं जात आहे मारायला नाही का, डायरेक्ट मातीत फसू राहिलंय. भाऊ ह्यो बांध मारायचा प्रयत्न करतोय, मशीन फुलचा आलत पालत करतोय मला, जेवढं गवत निघन तेवढं करतो, शेवटचं राहिलंय फक्त हे आता. वाकडं झालंय डायरेक्ट. हे इथं पडलं होतं मशीन, क्लच दाबला ना लगेच लगेच बेकारी चालू होती, बंद पडायच्या रांगात येतं लगेच. गवत फसलंय बाबा त्याच्यात.
डायरेक्ट गवत फेकून दिलं भोईने, डपा डपाच मारलंय, लय डेंजर मारलंय. माझा घाम निघला पण बेकार. झालं, बंद कम पडत. डिझेल संपलं, डिझेल संपलं, डिझेल टाकावं लागेल आता. अरे बाप, झालं भाऊ मारून. ती आहे ना लयच बेकार मशीन दोनदा बंद पडत होतं, डायरेक्ट पलटी होत होतं. चला आता पाईप आहे ना आत ठेवतो वावरात आपल्या, ट्रॉली जॉईंट करतो आणि निघतो घरी. आज हालत टाईट झाली गाड्या, आज हालत टाईट झाली. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.